नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सोनपेठ, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 595 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4108 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4226 रुपये क्विंटल. अरणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1055 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4281 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1660 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4271 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 3855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 216 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 267 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. औसा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2422 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4053 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4331 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1690 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4091 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4341 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 564 क्विंटलची, कमीत कमी दर 3380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4311 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3030 क्विंटलची, कमीत कमी दर 3180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4255 रुपये क्विंटल. खामगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 11,390 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 3445 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3905 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 218 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 354 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2370 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1539 क्विंटलची, कमीत कमी दर 3821 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4246 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4671 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1972 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 6397 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 9139 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 26,127 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 606 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. शिरूर सोयाबीन नंबर 2 आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 517 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1510 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3975 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 2185 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4341 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4421 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4996 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 12,153 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4203 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4256 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 371 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन डॅमेज आवक 2290 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4355 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 948 क्विंटलची, कमीत कमी दर 3951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4087 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 257 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 2302 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4242 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4026 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3980 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1472 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 1232 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4251 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल.